श्री गणेशा करू वंदना, आम्ही आलो तुझ्या चरणा. मी वाहू तुला करतो विनंती गजानना. Welcome, happy welcome to you.
असंख्य विद्यार्थी त्यांच्या हातून घडून गेले, जे आपला आज नावलौकिक गाजवत आहे.
शाळेतील दिवस भरले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. आजच्या दिवशी मीच नाही तर आपण सर्वजण भावूक झालो आहोत. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हवा विरहाचा. प्रत्येक गोष्टी अवघड असतात, पण सोपी करून सांगणे हे आमच्या मॅडमांचं वैशिष्ट्य. शाळेत शिकताना ओढ अभ्यासाची, शाळेत शिकताना ओढ अभ्यासाची आणि मॅडमांना पाहताना एक शिक्षकांची, एक शिक्षकांची. सगळी सुंदर आठवणींची फुले, नवा आरंभ, नवी स्वप्न घेऊन उद्या नव्याने तुमचे स्वागत करायला सज्ज.
की हा सर्व जे दिसते इथं मॉप, तो मॅडमची सगळी संपत्ती त्यांनी आयुष्यभर कमवली असं मला वाटतं.
त्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना इथून पुढच्या कालावधीमध्ये निरोगी आणि चांगल्या पद्धतीचं जीवन इथून पुढं त्यांना मिळावं अशी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेबांचे जे काही विचार आहेत ते त्यांच्या राहिलेल्या आयुष्यात चांगले करतील आणि करणार.
पुढे काय अपील नाही तरी सुद्धा तुम्ही इथून पुढचा काळ मुलांच्यासाठी त्याच्यासाठी सेवा करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि दोन.
चौतीस वर्ष जनतेची सेवा मोठमोठे विद्यार्थी तयार केले, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबापासून त्यांना अखंड आयुष्य मिळावं.
बुद्धीच्या भावनात वंदन भीमाच होते, समतेच्या भावनाची चंदन भीमाच होते.
निकाल पूर्ण करायचा राहिला होता. मी आमच्या गाडेकर सरला विचारलं तर गाडेकर सर म्हणले ज्या दिवशी परीक्षा झाली त्याच्या दोन दिवसानं त्यांचा निकाल तयार आहे म्हणले. आता आम्ही फक्त डोक्यावर हात मारून घ्यायची वेळ आली होती की वयाच्या म्हणजे रिटायरमेंटच्या दिवसापर्यंत सुद्धा शाळेच्या बाबतीत इतकं उत्कृष्ट काम हे त्यांच्या हातून घडतंय.
मॅडमचं व्यक्तिमत्व पाहिलं तर खूप दिलदार व्यक्तिमत्व आहे. मला हे जमणार नाही, मला हे शक्य नाही, अशा प्रकारचे कधी त्यांच्याकडून मला शब्द पाहायला मिळालं नाही.
वर्गात जर आम्हाला बसवलं नाही तर त्या केंद्र संचालकासोबत पंगा घ्यायची ताकद आमच्यात होती. असा एकही दिवस नाही की आमचा कॉल झाला नाही, असा एकही दिवस नाही की आमचा व्हिडिओ कॉल झाला नाही. इन केस काही कारणास्तव जर आमचा कॉल झाला नाही तर दुसऱ्याच दिवशी इमिजिएटली दोघीपैकी एका एकीचा कॉल होतो.
मॅडमचं व्यक्तिमत्व पाहत असताना मला या नदीची आठवण होते. कारण का बघा, आपण कविता शिकवतो की नदीबाई माय माझी डोंगरात घर, लेकरांच्या मायेपोटी येते भूमीवर. असं व्यक्तिमत्व. मग ही नदी आहे, हिचा उगम असतो एक डोंगरातला छोटासा झरा, आणि मग अनेक हात खडगे काटे झाडं झुडपं यातून वाहत ही नदी, आणि हे असं तिचं विशाल रूप येतं. आणि ज्या वेळेला तिला हे विशाल रूप येतं त्यावेळेला ती सर्वांची जीवनदायिनी बनते. असंच व्यक्तिमत्व.
शिक्षिका आहे आणि इतर मुलं तिच्याकडे ज्याप्रमाणे बघतात त्याप्रमाणे मी कधी तिच्याकडे असं बघितलं नाही. ती आई म्हणजे आई म्हणजे काय असतं, आईचं जगणं म्हणजे काय, आईचं जगणं म्हणजे हात आणि डोळे. जेव्हा आपल्या हाताला लागतं त्यावेळी डोळ्यातून पाणी येतं आणि जेव्हा डोळ्यातून पाणी येतं त्यावेळेस आपण हात हाताने धुतो आणि तो हात मायेचा हात आहे.
मॅडमच्याकडे बघितल्यानंतर ते या, या केंद्राचा प्रमुख म्हणून ज्यावेळी मी काम करत होतो की त्यांच्याकडे बघितलं की आपल्याला काम करण्याची स्फूर्ती मिळते. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत काम करण्याची उमेद असणारं व्यक्तिमत्व म्हणजे कांबळे मॅडम.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री उभी असते, परंतु मी म्हणेन की प्रत्येक स्त्रीच्या पाठीशी पुरुष हा उभा असतो आणि ते उभे असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. ते माझे पती, त्यांनी मला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत मला साथ दिलेली आहे. कसं कुठलंही काम मला कुणीही काही काम सांगायचं नाही, फक्त तू अभ्यास करायचा आणि शिकायचं. ही गोष्ट सांगणारी माझी सासरची जी सगळी माझी माणसं आहेत, खरोखर माहेरपेक्षा सुद्धा मी माझ्या जावाला बघा, थोरली जाव आणि लेक, मी त्यांना मम्मी आणि थोरल्या मुलांना पप्पाच म्हणते. म्हणजे माझ्या आईवडिलांच्या पेक्षा सुद्धा माझ्या घरच्यांनी जास्त मला प्रेम दिलेलं आहे.
तर एक पती म्हणून तुम्ही हा समन्वय कसा साधला आणि कशी साथ दिली?
प्रत्येक बाबीला मी मदत केली. हे शिक्षणापासून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत साथ एकमेकांना दिली.
अनपेक्षित प्रकार झाला असेल, मग त्यावेळी कोणती भूमिका घेतली?
मी हा प्रकार कधीच केला नाही आणि सगळं करून पुन्हा शाळेत जायची. अत्यंत चांगल्या प्रकारे मुलं घडवली.
पस्तीस वर्षांच्या या प्रदीर्घ सेवेचा सेवापूर्ती समारंभ होतोय, काय प्रतिक्रिया सत्कार मूर्ती म्हणून कांबळे मॅडम?
आता पस्तीस वर्ष मी नोकरी केली, खूप आनंद होतोय. मी भाग्यवान आहे की या सगळ्या सोहळ्यामध्ये मी जे हजर आहे.
बर, नऊ जून ते आठ एप्रिल शैक्षणिक वर्ष, काय अनुभव सांगा?
नोकरी चालू झाली त्यावेळेपासून ते आतापर्यंत मला जे अनुभव आले ते येणाऱ्या संकटाला मी तोंड दिलेलं आहे आणि त्यातून चांगला मार्ग का काढलेला आहे आणि त्यामुळे माझं सगळं चांगलं आहे. माझी मुलं चांगली आहेत, माझं सगळं कुटुंब छान आहे.
तर महाराष्ट्रातील महिलांना काय संदेश द्याल?
महिलांनी स्वतः पहिल्यांदा सक्षम राहिलं पाहिजे, मानसिक दृष्ट्या चांगलं असलं पाहिजे, तरच कुठलीही स्त्री चांगलं घडू शकते.
अविस्मरणीय प्रसंग असा कोणता आहे का, काय सांगाल?
तीन महिने रजेवर गेलेल्या, रजा मुलीच्या बाळंतपणासाठी घेतली होती आणि परत आल्यानंतर मला मुलांनी बाहेर उभं केलेलं की थांबा मॅडम, आत येऊ नका.
रजा का घेतली होती?
आणि ज्यावेळी दरवाजा उघडला, फुलांचा वर्षाव झाला आणि पायघड्या फुलांच्या टाकलेल्या होता. प्रेम मुलांचं माझ्यावर होतं आणि माझं सुद्धा मुलांच्यावर, आणि ती मुलं आता या ठिकाणी हजर आहेत.
की हे आनंद अश्रू आहेत, मॅडमचे डोळे पाण्याने भरले आहेत. जाऊन घेऊया आपण केंद्र प्रमुख पवार सर यांच्या प्रतिक्रिया.
पण त्या स्वतः करतात सगळ्या. टेक्नोसेवी आहेत, तंत्रज्ञान शिक्षक शिक्षक आहेत. कॅफेमध्ये जाऊन, नेटवर्कवर जाऊन पैसे देऊन काम करावे लागतात. त्या स्वतः आजही करतायत, शेवटच्या दिवसापर्यंत करतायत. त्या सगळ्यात त्या सिनियर आहेत, सगळेजण त्यांचा आदर करतात.
चालतंय
अगदी विस्तार अधिकारी आज हजर त्यांच्या वैयक्तिक मीटिंगवर हजर होऊन आहेत, ते सुद्धा त्यांचा खूप आदर करतात.
आहेत माननीय श्री संजय साठे सर, केंद्र संचालक नाटोशी. सर, एक केंद्र संचालक म्हणून काय प्रतिक्रिया?
नमस्कार. खरोखर एक आदर्श शिक्षिका, आदर्श माता, आदर्श मुलगी अशा स्वरूपामध्ये त्यांनी संपूर्ण आपलं जीवन व्यतीत केलं. तळागाळातील सर्व विद्यार्थी हा आपलं स्वतःच्या घरातलं, कुटुंबातलं मूल आहे असं समजून त्यांनी ज्ञानदानाचं कार्य केलं.
नाडोली गावचे केंद्र प्रमुख, नाडोली गावचे शान, नाडोली गावचा मान, की ज्यामुळे नाडोली गावचं नाव उंच झालेलं आहे, ते म्हणजे आदरणीय माननीय पवार सर, केंद्र माजी केंद्र प्रमुख.
आदर्श शिक्षिका आहेत, त्या विद्यार्थी प्रिय आहेत. तसेच अगदी त्यांनी चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवली नेरळे शाळेचे.
एक सहकारी म्हणून कसं नातं होतं आपलं? एक सहकारी
सहकारी म्हणून त्यांच्याशी मित्रत्वाचं नातं होतं आणि मैत्रीपूर्ण वातावरणात सर्व शिक्षकांशी आम्ही वागत होतो आणि त्यांच्याकडून.
माननीय प्रकाश कदम सर. सर, काय प्रतिक्रिया, कसं पाहता आजच्या कार्यक्रमाकडे?
त्यांच्याकडे बघून कुणी म्हणणार नाही त्या रिटायर झाल्या. अजून सुद्धा न्यू जॉईनिंग एखादी शिक्षिका असावी त्या पद्धतीचं त्यांचं राहणीमान आजपर्यंत राहत आलेलं आहे. आणि त्या विद्यार्थी प्रिय, आपण जे भाषण ऐकले त्यांच्याविषयीचे, विद्यार्थ्यांचे भाषण ऐकले, त्या विद्यार्थ्यात रममाण होणाऱ्या अशा त्या शिक्षिका आहेत. आम्ही संघटनेमध्ये काम करत असताना सुद्धा त्यांचं सुद्धा संघटनापती प्रेम, विविध संघटनामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि सहभाग नोंदवलेला आहे.
सहभाग.
प्रत्येक ठिकाणी त्यांचं एक कौतुकास्पद कार्य चालू असतं.
पस्तीस वर्षांचा प्रदीर्घ सेवापूर्ती गौरव समारंभ सोहळा आज का मुख्याध्यापिका कमल कांबळे मॅडम यांचा, कसं पाहता कार्यक्रमाकडे एक अध्यक्ष म्हणून?
मॅडमचा जर कार्यक्रमाकडे पाहिलं तर आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेले त्यांचं योगदान तसं पाहिलं तर त्या खूप सिनियर आहेत. मला आम्ही त्यांच्याकडे पाहून या क्षेत्रामध्ये आलो, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही सुद्धा आमच्या या क्षेत्रामध्ये उत्तुंग कार्य करण्याकडे आमची झेप असेल. कार्यक्रमाच्या निमित्तानं सतर्क इंडिया चॅनेलचे मी खूप धन्यवाद देतो आणि या ठिकाणी कमल मिलिंद कांबळे आणि मिलिंद बंडोपंत कांबळे बापू या दोघा उभयतांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय बौद्ध महासभा शाखा सातारा जिल्हा या शाखेच्या वतीनं हार्दिक अशा मंगल कामना व्यक्त करतो.
मुख्याध्यापिका कमल कांबळे मॅडम यांच्याही कन्या आहेत, त्यासोबत जावई सुद्धा आहेत. इंडियन नेव्ही मध्ये कार्यरत असणारे, खूप सांगायला आनंद वाटतोय. आईचा सेवापूर्ती गौरव समारंभ इथे होतोय.
म्हणजे खूप आनंद वाटतोय आईच्या.
नाव मॅडम, नमस्कार. नाव?
हा, माझं नाव नीलम गायकवाड. देताना थोडंसं वाईट पण वाटतंय की आता तिची शैक्षणिक म्हणजे जी वाटचाल आहे ती इथंच थोडं म्हणजे पूर्णविराम घेत आहे की मला हे नाही आवडत किंवा मला हे नकोय असं कधीच नाही. तिने जे केलं ते प्रेमाने खाल्लं वगैरे असं काही नाही की तिने आमच्याकडे दुर्लक्ष केलं असं नाही, पण बाकीच्या मुलांना घडवलं.
सहभागी व्हायचे, दुःखात ते सहभागी असायचे नेहमी. ह्या गोष्टीचा खूप अभिमान वाटला. आणि विशेष आज सेवानिवृत्ती होत असेल तर ते सेवानिवृत्ती नुसते नावासाठी असेल, पण त्यांचं कार्यालय असंच पुढं कंटिन्यू चालू राहिले असं माझी तर एक वैयक्तिक इच्छा आहे की ते सेवानिवृत्त होणार नाही. म्हणजे त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारे किंवा आमचे सासरे बापू, बापूंच्या बद्दल अख्खं गावातच सर्वांना परिचय आहे की बापूंचा स्वभाव कशा पद्धतीत आहे. एक शांत संयमी स्वभावी स्वभाव बापूंचा आहे. सर्वांना मदतीचा हात कायम त्यांचा असतो.
आता तुम्ही कार्यावर रुजू झाला, नोकरीवर, सरकारी कर्मचारी नोकरीवर रुजू झाला, तेव्हा मॅडम ही झाल्या, रिटायर्ड झाल्या.
हा.
काय कसा काय हा शर्करा दुग्ध शर्करा सुवर्णमध्ये कसा काय साधला?
ते तर एक योग, हा योगच म्हणावा लागेल.
दुग्ध शर्करा योगच म्हणावं लागेल मला सर.
आणि असं वाटलंही नव्हतं होईल. भरपूर प्रयत्न केले आणि अपयश, भरपूर अपयश आले. आणि असं काय माझं शिक्षणात एवढं काय म्हणावं तेवढं माझं अं, आवड नव्हती. माझं बी एस सी शिक्षण म्हणजे फेल झालं. त्याच्यानंतर जे मित्रांकडून जे मला वागणूक मिळाली, त्याच्यानंतर मग मी अभ्यास वगैरे ह्या गोष्टी मिळालो आणि छान आहे आता सर्व.
म्हणजे आईमुळे या स्टेजला पोहोचला.
हा, आईमुळे.
आई माझा, साने गुरुजी म्हणतात की आई माझा गुरु, आई कल्पतरू, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुमित सर आपण आहात.